नमस्कार, मी सुवर्णा. एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. पहा, आज आपण आईचे ब्लाऊज आहे तर ते मुलीला तयार करायचे आहे आणि ब्लाऊजचे माप आहे जे छातीचे माप आहे 40 इंच, तर आपल्याला तयार करायचे आहे 34 इंचाचे. तर आपण ते कसे करायचे ते पाहूयात. अब आम्ही ब्लाऊजचे माप मोजून दाखवते. मी कंबर घेर मोजलेला आहे. कंबर घेर आहे आपला, जे तयार ब्लाऊज जे करायचे आहे त्याची कंबर घेर मोजून घ्यायचा. त्याचा कंबर घेर आहे 29 इंच, 29.5 इंच आहे. आणि आपण जे ब्लाऊज तयार करायचे त्याचे कंबर मोजूयात. मी कंबरच मोजून घेतलेली आहे त्याची, म्हणजे आपल्याला तयार करायला एकदम सोपे जाते. असे व्यवस्थित मोठे ब्लाऊज आहे त्यामध्ये मला असे व्यवस्थित करून दाखवले. आता आपण कंबर घेर मोजून घेऊया. त्याचा तयार कंबर घेराला आहे 35 इंच, 35.5 इंच. तर 35.5 इंच जो आहे त्याच्यामध्ये आपल्याला 29.5 इंच तयार करायचे आहेत. आपल्याला 5 इंच एक्स्ट्रा आहे तेवढे आपल्याला कमी करायचे आहे. आणि आपल्याला <clears throat> जे ब्लाऊज आहे ते ब्लाऊजही अंगात व्यवस्थित बसले पाहिजे, म्हणजे गळाही कुठं उतरला नाही पाहिजे. गळा खूप मोठा आहे, त्यामुळे कसे करायचे तयार ते पाहूयात. अशी अर्धी घडी घालून घेतली. अशी अर्धी घडी घालून व्यवस्थित गळ्यावर गळा व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा. एकदम शोल्डरला शोल्डर असे व्यवस्थित ठेवून घ्यायचे. गळा व्यवस्थित टाकून घ्यायचा. आपले ब्लाऊज कुठेही जॉईंट दिलेले दिसणार नाही किंवा कुठेही कट केलेले नाही, आपण त्या पद्धतीने केलेले आहे. 2 इंचाची निशाणी करून एक सरळ रेष ओढून घेतली. रेष ओढलेली आहे त्याच्यावर आपण टीप मारून घ्यायची आहे. जर खालच्या साईडने जर तुम्ही टीप मारली असते अस्तरच्या साईडला तर ते जॉईंट दिल्यासारखा दिसला असता. तर हे जो आहे तो आपण ह्याची डिझाईन तयार होते. आपण ह्या पद्धतीने केले तर डिझाईन तयार होते आणि आपण ब्लाऊज कुठेही कट करणार नाही आहे, त्याच्यामुळे परत हे उकलून मुलीचे उकलून आईलाही घालता येते, त्यामुळे ही पद्धतीने केलेले आहे. बरोबर मधोमध टीप मारलेली आहे. आता हे टीप जे आहे ते असे व्यवस्थित दाबून घ्यायची, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे पहा. आणि दोन्ही साईडचे जे कॉर्नर आहेत ते असे त्रिकोणासारखे दाबून घेतले. हे पहा, मी जवळून दाखवते. त्रिकोणासारखे दाबून त्याचा टीप मारून घेतली. एक 2च मिनिटाचे काम आहे. हे पहा, अशी दोन्ही साईडला अशी व्यवस्थित टीप मारून घ्यायची. खूप सुंदर अशी डिझाईन पण तयार होते आणि ब्लाऊज न कट करता आपल्याला कुठेही ब्लाऊज कट करायचे नाही आणि या पद्धतीने डिझाईनही तयार होते आणि आपल्याला ब्लाऊजही घालायला तयार होते.
आपल्या टीप मारून झालेली आहे. खूप सुंदर अशी डिझाईन तयार झाली. याच्यावर तुम्ही एक शो बटनही लावू शकता, पण मी शो बटन वगैरे काहीच लावलेले नाही आहे. पहा किती सुंदर झालेले आहे, कुठे जॉईंटही दिसणार नाही आणि असं जे तुम्ही तयार केले ब्लाऊज कुणी म्हणणारही नाही. आपण आता बाहीची फिटिंग करून घेऊया. बाहीला आणि पोटाला जेवढे एक्स्ट्राचे होते तेवढी फिटिंग मारून घ्यायची. पहा एक्स्ट्राची कापड आहे तेवढी खालच्याही साईडला तेवढीच फिटिंग मारायची. आता खालची साईड मोजून घ्यायची कमरेची. मी डायरेक्ट तुम्हाला ब्लाऊजवरून ब्लाऊज दाखवत आहे मोजून. हे पहा एक्स्ट्राचे किती आहे ते 1 ते 1.5 इंचाचे कापड जास्त झालेलं आहे कंबर घेर. आता वरच्या बाहीपासून ते खालच्या कमरेपर्यंत आपल्याला सरळ टीप मारून घ्यायची, म्हणजे एकदम परफेक्ट ब्लाऊज तयार झाले. कंबर घेरही कमी झाला आणि जे गळारुंदी होती ती गळारुंदी कमी झाली आणि कुठेही ब्लाऊज कट न करता आपण हे ब्लाऊज तयार केलेले आहे. बाहीची जी दंडघेर आहे ते दंडघेर आणि खालच्या साईडला अशी फिटिंगची टीप मारून घ्यायची, म्हणजे जेवढे एक्स्ट्राचे जे ब्लाऊज फिटिंगला आहे तेवढे एक्स्ट्राचे ब्लाऊज कमी होते. म्हणजे फिटिंग मारल्यानंतर एकदम सरळ रेषेत पण फिटिंग आलेली आहे. पहा फिटिंग पण खूप सुंदर आली. एक न्यू जुगाड आहे. तुम्हाला जर हा जुगाड आवडला असेल, तुम्हाला ब्लाऊजची माझी जी करण्याची पद्धत आहे ती आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा फिटिंग मारून झालेली आहे. आता अंगात घातल्यानंतरही पाहूयात आपण हे ब्लाऊज कसे बसलेले आहे ते. तुम्ही अशा पद्धतीने कधी ब्लाऊज तयार केले होते का हेही मला नक्कीच कमेंट करा. पहा किती सुंदर असे ब्लाऊज तयार झाले. फक्त याचा गोल गळा होता तर ह्याच्यामध्ये व्ही शेप तयार झालेला आहे आपला. एवढाच ब्लाऊजमध्ये बदल झालेला आहे, कुठेही आपण काही ब्लाऊज बदल केलेला नाही आहे. गोल गळ्याचा व्ही गळा तयार झालेला आहे, गळाही नवीन तयार झाला आणि ब्लाऊजही व्यवस्थित झालेला आहे. इथे एक तुम्ही शो बटनही लावू शकता. पहा अंगात घातल्यानंतर किती एकदम व्यवस्थित फिटिंगला बसलेले आहे. पहा हा जुगाड तुम्हाला आवडला का? पहा अंगात एकदम परफेक्ट ब्लाऊज बसलेले आहे. फिटिंगलाही खूप सुंदर बसले. कमरे जे खांद्यावर आहे कमरेला एकदम व्यवस्थित आले आणि खांद्यावर पण पहा एकदम फिट्ट बसलेले आहे. कुठेही थोडेही ब्लाऊज लूज नाही आहे, जसे काही तुम्ही कट करून शिवलेले आहे ब्लाऊज, मापाचे कट करून शिवलेले आहे, ह्या पद्धतीने बसलेले आहे. तुम्हाला हा जर जुगाड आवडला असेल तर नक्कीच एक कमेंट करा आणि तुम्ही अशा प्रकारे ब्लाऊज कधी तयार केले होते का हेही मला कमेंट करून सांगा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.